सोनचिरैया उपजीविका केंद्र आणि टीम फाउंडेशन तसेच सावित्रीबाई शहरस्तरीय संघ यांच्या समन्वयाने उद्योजक महिलांसाठी तेरा मे रोजी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. खेडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे ही कार्यशाळा संपन्न झाली. बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी टीम फाउंडेशनच्या माध्यमातून शहर स्तरावरती उत्पादन निवड, मार्केटिंग, सदस्य निवड आणि यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी टीम फाउंडेशनच्या द्वारे उद्योगिनी मार्ट या नावाने ई कॉमर्स पोर्टल तयार करण्यात आलं. उत्पादने अद्ययावत करण्यासाठी या पोर्टलवरती स्वयंसहायता बचत गटांची उत्पादनं निवड आणि उत्पादन विक्री याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. ज्या बचत गटांची उत्पादने आहेत त्या गटामध्ये सर्व सदस्य तसेच उत्पादन विक्रीमध्ये इच्छुक असलेल्या गटामधील सर्व सदस्य यांना बोलवण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये टीम फाउंडेशनचे प्रतिनिधी Shekhar Deshmukh, I T cell head, Sachin More, admin officer, Deepak Tank, office manager आणि नेहा करमरकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, खेड नगर परिषद, तसेच अध्यक्ष माधवी बेर्डे, अनामिका सांबरे, प्रेरणा साळवी आणि खेड दापोलीच्या सर्व कार्यकारिणी आणि सर्व बचत गटातील सदस्य उपस्थित होते. या कार्यशाळेमुळे खेड आणि दापोलीच्या उद्योजक महिलांना ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध झाले.